संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अंजनगाव सुर्जी येथे जाहीर निषेध व तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड हे अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे दिनांक 13 जुलै 2025 रोजी नियोजित संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमासाठी गेले असता त्यांच्यावर काही बेअक्कल लोकांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या प्रकरणी अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे पुरोगामी संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. त्यानंतर आज दिनांक 16 जुलै 2025 रोजी तहसीलदार माननीय पुष्पा सोळंके यांना यावेळी निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी संभाजी ब्रिगेडचे प्रेमकुमार बोके, बाळासाहेब गोंडचोर, काँग्रेस पक्षाचे प्रमोद दाळू, प्रदीप देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदीप येवले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे विकास येवले, माजी उपसभापती पंचायत समिती महेश खारोळे, राजू अकोटकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे, ओबीसी बहुजन आघाडीचे प्रवीणदादा पेटकर, संजय वाघुळे तथा बहुजन समाज पार्टीचे प्रेमकुमार मिळे, भाऊराव वानखेडे, समता सैनिक दलाचे सिद्धार्थ सावळे, जिजाऊ ब्रिगेडच्या सीमा बुके, संदीप पाल महाराज, रामपाल महाराज, मिर्झा जाहीर बेग, अफसर बेग, शुभम बाळापुरे, अमित पाटील गोंडचोर, पवन रायबोले, प्रहार संघटनेचे सनी शेळके, बाळासाहेब रोंगे, अरुण सेवाने, विनोद सरदार, मोहम्मद नजीब खतीब, विकास घोगरे, अलकाताई धंदर, सिंधुताई इंगळे, सारिकाताई मानकर, सीमाताई घोगरे, सीताताई तथा जयश्रीताई देशमुख, श्रद्धाताई काळमेघ, विद्याताई अरबट, रजनीताई काळमेघ, किरणताई इंगळे, राम तुरखेडे, दादाभाऊ राऊत, सलीमभाई, रमेश काळे, सागर खंडारे, मोहम्मद फहीमुद्दीन सह विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, अमरावती.
तो ये काफी खतरनाक हो सकता.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गायकवाड हल्ल्याचा, प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्याचा, गुन्हेगारांना ताबडतोब शिक्षा, गुन्हेगारांना ताबडतोब शिक्षा.
आता जो हमला झाला प्रवीणदादा गायकवाडवर, म्हणजे हा काही पहिला हमला नाही आहे. याच्या आधीही अनेक जणांवर हमला झाला, काही लोक जीवे मारले गेले. गोविंद पानसरे, दाभोळकर, गौरी लंकेश या अनेक लोकांवर हमले झालेले आहेत, परंतु त्या हमला करणाऱ्यांचा अजूनही शोध लागलेला नाही. वारंवार हमले होत आहेत, हमले करणारे शिरजोर होत आहेत. तुकडोजी महाराजांनी 50 वर्ष अगोदर लिहिलं होतं, चिल्लाएगा उसका भला, अकेला वो मर गया, कुछ संघटन हो तो तर गया. आणि दुर्दैव असं आहे, अक्कलकोट नावाच्या गावात बेअक्कल काम झालं.
म्हणजे किती दुर्दैव आहे. ते अक्कलकोट आहे गाव, पण तिथं बेअक्कल काम झालं. अशा लोकांवर हमले होणं म्हणजे बहुजन चळवळीतील माणसं संपवणं. परंतु वामनदादा कर्डक लिहितात, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे बालेकिल्ले. त्याकरता वाचनाची गरज आहे. बहुजन समाजांनी खऱ्या अर्थानं महामानवाचं चरित्र वाचलं पाहिजे. वाचल्यानंतर त्यांच्यात ही ताकद येणार आहे आणि ते रोडवर उतरू शकतील. वाचन नसल्यामुळे ते बोलू शकत नाहीत आणि रस्त्यावर येऊ शकत नाहीत, कायद्याची माहिती नाही. म्हणून त्याकरता तुम्ही जे चॅनलवाले सर्व पत्रकार मंडळी या खूप कष्ट घेता आणि चौथा आधारस्तंभ तुम्ही मंडळी या, तुम्हाला धन्यवाद देतो. आपण या हमल्याच्या निमित्तानं सर्व एकत्रित केले आणि या हमल्याचा निषेध तर आपण करूच, परंतु तो जो करणार आहे तो खऱ्या अर्थानं त्याला शिक्षा झाली पाहिजे. या निमित्तानं जाहीर निषेध गुरुदेव सेवा मंडळ तो सप्तखंजिरी संघातर्फे जाहीर निषेध करतो.
गायकवाड जो हल्ला झाला हा संपूर्ण बहुजन समाजावर हल्ला आहे. म्हणून या बहुजन समाजावर जो हल्ले होत आहे, बहुजनांना जागृत होण्याची वेळ आलेली आहे. जर तुम्ही जागृत व्हाल, एकीकरण कराल, लढाल तर लढाल, नाही तर हाराल. कारण की या देशावर जे राज्य पेशव्यांचं राज्य होतं ते राज्य अजून येण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आज खरोखर आपल्या बहुजन समाजाला जागृत होणं, आपली दिशा ठरवणं, आपली सत्ता हातात घेणं, आपली सामाजिक सत्ता हातात घेणं, जोपर्यंत तुम्ही जागृत होणार नाही, जोपर्यंत तुमच्या खरोखर जे अधिकार जे बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजाचे विचार, स्वराज्याचे विचार या राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारामध्ये टाकले, त्यामुळे आपण धनवान, शीलवान, गुणवान, बुद्धिवान झालो. पण आज जर आपण हे गमावून बसलो तर पुढे कोणी आज वाचवायला येणार नाही. पेशवे लोक तलवार घेऊन आहेतच, पेवनाची तलवार घेऊन आपला एक एक कंबळ मोडत आहे. म्हणून बापू हो, बहुजन समाजांनो जागृत व्हा रे, पेटून उठा रे, रस्त्यावर उतरा रे, आपल्या हक्कासाठी आपल्या न्यायासाठी सटा रे, नाहीतर.
ठिकाणी प्रवीण गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला अक्कलकोटला केला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात निवेदन देण्यासाठी हे महिला वर्ग आणि विविध संघटनेचे, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, 20 पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले होते. माझ्यासोबत आहेत धनदरताई. आपण या घटनेच्या निषेधार्थ काय सांगाल?
प्रदीपदादा गायकवाड यांच्यावर जो भयावह हल्ला झालेला आहे त्या निषेधार्थ आम्ही इथे तहसील कार्यालयावर तहसीलदार मॅडमला निवेदन देण्याकरिता इथे सर्व सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष सर्वांच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याचा सर्वांनी निषेध जाहीर केलेला आहे.
निवेदन दिलं.
आज या ठिकाणी आम्ही सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, पुरोगामी विचारांच्या जे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे जो अतिशय निर्घृणपणे भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याच्यावर कठोरात कठोर जो आरोपी आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी याचं निवेदन तहसीलदार मॅडमला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही अशी विनंती केलेली आहे की प्रवीणदादा गायकवाड हे महाराष्ट्रातले पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते आहे. छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा ते प्रचार आणि प्रसार मागील 30 वर्षापासून करत आहे.
अशा कार्यकर्त्यांवर हल्ले करून या सरकारच्या माध्यमातून कामं करणाऱ्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पुरोगामी विचारच या महाराष्ट्रातून नष्ट करायचा आहे आणि म्हणून हे हल्ले सुरू आहे. आम्ही सर्वांनी या ठिकाणी या हल्ल्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो आणि हल्लेखोरांना ताबडतोब अटक व्हावी अशी आमची मागणी आहे.
तर त्या हल्ल्यानिमित्त विविध संघटनेचे आणि विविध पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्यांनी या ठिकाणी निवेदन देऊन निषेध नोंदविलेला आहे. मी मनोज मेढे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी, अमरावती.